नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून शेअरही करा. नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज मी रसगुल्ला आणि रसमलाई हे दोन्ही पदार्थ एकाच वेळेस करत आहे. या दोन्ही पदार्थांसाठी पनीर हे कॉमन आहे, त्यामुळं ह्या दोन्ही रेसिपीज एकाच वेळेस तुम्हाला दाखवत आहे. ही रेसिपी करायला जरी वेळ लागला तरीसुद्धा रिझल्ट मिळाल्यानंतर मात्र आपले सगळे कष्ट विसरायला होतात. असं गुलाबाच्या झाडाला इतकी फुलं लागलेली बघून काहीतरी मनात आयडिया आली, म्हणून ह्या रेसिपीबरोबर गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ठेवत आहे. बरेच दिवस मनात होतं की माझी आवडती रसगुल्ला आणि अंगूर रसमलाई ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. तो चान्स आज मला मिळत आहे. चला तर आता रेसिपी करूयात. रसगुल्ला आणि रसमलाई करण्यासाठी मी इथं पहिल्यांदा दूध तापून घेत आहे. ही रेसिपी करण्यासाठी शक्यतो गाईचं दूध वापरतात आणि त्यापासून पनीर करतात. हे दूध चांगलं तापवून घेतलेलं आहे. रसगुल्ले करायच्या वेळेस दूध तापवताना अधूनमधून ढवळून घ्यायचं असतं. तसंच हे दूध तापून झाल्यानंतर दुधाची साय आणि दूध हे चांगलं एकजीव करून घेतलं म्हणजे साय वेगळी आणि दूध वेगळं असं राहणार नाही. आणि आपण जे दूध व्हिनेगर घालून फाडणार आहोत ते दूध एकजीव असं फाडलं जाईल. पहिल्यांदा मी 4 चमचे व्हिनेगर घेत आहे. त्यामध्ये 4 चमचे पाणी घालणार आहे. इथं तुम्ही व्हिनेगरऐवजी लिंबू घेतलं तरी चालेल. 4 चमचे लिंबाचा रस घ्यायचा आणि 4 चमचे त्यामध्ये पाणी घालायचं. रसगुल्ले करण्यासाठी आपल्याला जे पनीर घ्यायचं असतं ते मऊसूत असं व्हायला पाहिजे, तसंच ते जास्त आंबटही होता कामा नाही. त्यासाठी व्हिनेगरमध्ये किंवा लिंबाच्या रसामध्ये पाणी मिक्स करणं जरुरी असतं. इथं आपण दुधामध्ये एकदम व्हिनेगर न घालता दुधाचं टेम्परेचर कमी करायचं, म्हणजे त्यामध्ये अगदी 4 ते 5 चमचे नॉर्मल पाणी घालायचं आणि त्यामध्ये व्हिनेगर घालायला सुरुवात करायची. असं केल्यामुळे दूध एकदम फाटलंही जात नाही, हळूहळू फाटलं जातं आणि ते पनीर खूप उत्तम तयार होतं. दूध एकीकडे ढवळून घेत असताना त्यामध्ये 2-2 चमचे असं हे व्हिनेगर पाणी घालायचं.
कारण एकदम जर आपण व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घातला तर दूध हे एकदम फाटलं जातं आणि ते पनीर असं मऊसूत होत नाही, थोडंसं चिवट झाल्यासारखं होतं आणि नंतर जेव्हा आपण पनीर मळायला घेतो तेव्हा आपल्याला थोडासा त्रास होतो, कारण हे पनीर नंतर खूप मळून घ्यावं लागतं. आता आपलं हे दूध पूर्ण फाडून झालेलं आहे. इथं मला एकंदरीत 6 चमचे व्हिनेगर आणि 6 चमचे पाणी असं लागलेलं आहे. पनीर आणि पाणी असं वेगळं होईपर्यंत आपल्याला व्हिनेगरचं पाणी घालावं लागतं. तुम्हाला कधीकधी जास्त व्हिनेगर लागण्याची शक्यता असते किंवा कधीकधी कमीही व्हिनेगर लागण्याची शक्यता असते. हे प्रत्येकाच्या दुधाच्या क्वालिटीवरती अवलंबून असतं. आता हे पनीर आपण गाळून घेऊयात. एका पातेल्यावरती चाळणी ठेवून त्यावरती सुती कपडा घातला आणि त्यावरती मी हे पनीर गाळून घेत आहे. हे पनीर आणि पाणी वेगळं झाल्यानंतर पनीरचं पाणी फेकून द्यायचं नाही. ते आपल्याला तुमच्या घरात झाडं असतील तर झाडांना 1 लिटर जर आपलं पनीरचं पाणी असेल तर त्यामध्ये 2 ते 2.5 लिटर साधं पाणी घालून ते पाणी झाडांना द्या. झाडांना मस्त प्रोटीनयुक्त पाणी मिळतं. आणि तुमच्याकडे घरात जर झाडं नसतील तर तुम्ही कणिक मळायला हे पाणी वापरू शकता. त्यामुळं पोळ्या अगदी सुंदर होतात. पनीरचं पाणी सगळं निथळून झाल्यानंतर ते पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. म्हणजे रसगुल्ले करताना पनीरमध्ये व्हिनेगरचा किंवा लिंबाचा आंबटपणा राहू नये आणि रसगुल्ल्यामध्ये त्याची चव उतरू नये म्हणून हे पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. असं केलेलं पनीर तुम्ही भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. पनीरमुळं भरपूर प्रमाणात प्रोटीनही मिळते. बऱ्याच वेळेला विकतचं पनीर खाऊ नका असं सांगितलं जातं, कारण ते भेसळयुक्त असतं. त्यापेक्षा असं घरी पनीर करून त्याची भाजी करणं किंवा रसगुल्ले करणं, रसमलाई करणं हे अत्यंत सोपं आहे आणि हायजिनिक पण आहे. 2 ते 3 वेळेला पाणी घालून हे चांगलं पनीर धुवून घेतलेलं आहे आणि आता त्यातलं पाणी निथळून घेत आहे. असं ह्या सुती कापडामधून आपण सगळं पाणी निथळून घेत आहोत. हे बघा, इथं तुम्हाला दाखवत आहे, असं सगळं पाणी आपण ह्या पनीरमधून निथळून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण घट्ट पिळून घ्यायचं नाही, पण अगदीच असं शेवटी थोडंसं थेंब थेंब पाणी पडायला लागलं की आपण हे पाणी पनीरमधून काढणं बंद करायचं. तसं पाहिलं तर रसगुल्ले ही रेसिपी खूप सोपी आहे, पण जरासा करायला वेळ लागतो एवढं मात्र खरं. जरा तुम्हाला रेसिपी करायला वेळ असेल ही रेसिपी करून बघा. प्रोटीनयुक्त कमी गोड असलेली ही उत्तम रेसिपी आहे.
आता पनीरमधलं सगळं पाणी निथळून झालेलं आहे. हे गाठोडं मी असंच 1-2 तास तरी ह्या चाळणीवरती ठेवून देणार आहे. असं हे गाठोडं 2 तास ठेवून द्यायला तुम्हाला जर जमणार नसेल तर लगेच तुम्ही रसगुल्ले तयार करू शकता. पण असं वडीसारखं पनीर तुम्हाला जर पाहिजे असेल 1-2 तास तसंच पनीर तुम्ही चाळणीमध्ये ठेवून द्या, म्हणजे सगळं त्यातलं पाणी निघून जातं, पण मॉइश्चर मात्र पनीर शोषून घेतं. त्यामुळं हे अशी प्रोसिजर केलेली उत्तम. आता हे पनीर आपण असं सगळं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आणि हाताच्या तळव्याची मनगटाजवळची ते 2 उंचवटे असतात त्यांनी छान रगडून रगडून मळून घ्यायचं. इथं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे हे पनीर मळून घ्या. हे मळून घ्यायला कमीत कमी 7 ते 8 मिनटं लागतात. त्यानंतर ह्या पनीरचा छान एक गोळा तयार होतो. आपण कणिक जशी मळून घेतो त्या कणकेचा गोळा जसा असतो त्याप्रमाणे ह्या पनीरचा गोळा तयार होतो आणि त्या गोळ्याचे रसगुल्ले हे अगदी उत्तमच होतात. आता ह्या पनीरचा छान गोळा तयार व्हायला लागलेला आहे. तरीसुद्धा अजून आपल्याला 3 ते 4 मिनटं मळून घ्यावं लागणार आहे. पण त्याआधी आपण रसगुल्ल्याचा पाक तयार करून घेऊयात. 3 ते 4 मिनटात हा पाक तयार होईल आणि तोपर्यंत आपलं एकीकडे पनीर पण मळून होईल. पण त्याआधी अजून जर तुम्ही A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअरही करा. एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये मेजरिंग कपनी 2 कप साखर घेतलेली आहे. त्यामध्ये एकंदरीत 4 कप पाणी घातलेलं आहे. पाणी व साखर ढवळून घेतलेलं आहे आणि त्याला उकळी येण्यासाठी गॅस ऑन केलेला आहे. आता आपण 3 ते 4 मिनटं पनीर अजून मळून घेऊयात. असे हे सगळं पनीर मळून झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे आरारूट वापरत आहे. तुम्ही इथं तुम्हाला जर उपासाला हे रसगुल्ले खायचे नसतील तर तुम्ही कॉर्नफ्लोअरही वापरू शकता, पण आरारूट घातल्यामुळे आपण हे रसगुल्ले उपासाला सुद्धा खाऊ शकतो. इथं तुम्ही आरारूटसुद्धा न घालता रसगुल्ले तयार करू शकता. ह्या पनीरचा आता छान गोळा तयार झालेला आहे. अगदी मऊसूत पनीर झालेलं आहे.
असा मऊसूत ह्या पनीरचा गोळा तयार झाल्यानंतर ह्याचे मी 2 भाग करणार आहे, कारण थोडे मला रसगुल्ले करायचे आहेत आणि थोडी रसमलाई करायची आहे. पहिल्यांदा आपण रसगुल्ले तयार करत आहोत. त्यासाठी इथं मी एका गोळ्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. साधारणतः 1 लिटर दुधापासून केलेल्या पनीरमध्ये 12 रसगुल्ले तयार होतात. इथं आपण 2.5 लिटर दूध घेतलेलं आहे. त्यातलं आपण रसमलाईसाठी थोडं पनीर ठेवत आहोत, म्हणजेच त्यातलं निम्मं दूध म्हणजे 1.25 लिटर दूध झालेलं आहे. म्हणून इथं 15 पनीरचे गोळे तयार झालेले आहेत. इथं आपण आता तळहाताच्या साह्याने पनीरचे छान गोळे तयार करून घेत आहोत. हे बघा, अगदी पनीर छान मऊसूत झाल्यामुळं पनीरचे गोळे तयार झाल्यानंतर त्याला कुठंही क्रॅक जात नाही आहे, त्याला कुठंही भेगा पडत नाही, म्हणजे आपलं पनीर छान मळून झालेलं आहे असं समजायचं. असे आता आपण सगळ्या पनीरचे छान गोळे तयार करून घेऊयात. हे सगळे तयार गोळे आपण आता साखरेचं पाणी जे करून घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये सोडणार आहोत. ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यात मी 4 ते 5 वेलदोडे घालत आहे. ह्या साखरेच्या पाण्यामध्ये आपण जे पनीरचे रसगुल्ले तयार करून घेतलेले आहेत ते एकदम घालायचे नाहीत. एक एक करत हे रसगुल्ले ह्या साखरेच्या पाण्यामध्ये सोडायचे. त्याचं कारण म्हणजे एकदम जर आपण रसगुल्ले साखरेच्या पाण्यात घातले तर साखरेच्या पाण्याचं टेम्परेचर हे लो होतं आणि असं लो टेम्परेचर आपल्या रसगुल्ल्याला चालत नाही. म्हणून एक एक करत जर आपण रसगुल्ले पाण्यामध्ये सोडले तर साखरेच्या पाण्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं. आता आपण पहिल्यांदा नुसतंच कुकरचं झाकण कुकरवरती ठेवून ह्या आतील रसगुल्ल्याला छान उकळी आणायची आणि मग कुकरचं झाकण लावून कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि 5 मिनटं गॅस लो फ्लेमवरती ठेवून द्यायचा. आणि 5 मिनटानंतर इथं मी एका परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा कुकर ठेवत आहे. कुकरचं झाकण पडेपर्यंत कुकर तसाच ठेवून देणार आहे. असा करण्याचा उद्देश एकच असतो, कुकरचं प्रेशर जरा पटकनी कमी होतं आणि आत रसगुल्ले जास्त शिजवून चिवट होत नाहीत. जर आपण नॉर्मल कुकरचं झाकण पडेपर्यंत जर थांबलो तर रसगुल्ला मऊसूत लुसलुशीत होत नाही. तसेच जास्त वेळ रसगुल्ले शिजलेले कुकरमध्ये राहिले तर ते थोडे चिवट होतात. म्हणून मी ही आयडिया करत आहे.
इथं आता कुकरचं झाकण पडलेलं आहे आणि हे बघा रसगुल्ले कसे छान फुललेले आहेत ते. आता आपण एका बाउलमध्ये साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बर्फ घातलेला आहे, त्यामुळं हे पाणी थंड होतं आणि ह्या थंड पाण्यामध्ये हे आपण कुकरमधले रसगुल्ले घालत आहोत. त्यामुळं हाय टेम्परेचरमधून एकदम लो टेम्परेचरमध्ये आपण रसगुल्ले घातले तर ते बाहेरून बांधले जातात, तसेच ते रबरासारखे न होता मऊसूत होतात. शिवाय बराच काळ फ्रीजमध्ये राहूनसुद्धा मऊसूत राहतात. हे बघा, आपण जर एका रसगुल्ल्यातलं पाणी असं निथळून काढलं तर परत तो रसगुल्ला मूळ आकार धारण करतो. एक अर्ध्या तासानंतर हे रसगुल्ले दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही जर टीनमधले रसगुल्ले खाल्ले असतील तर ते रसगुल्ले आणि आपण असे घरी केलेले रसगुल्ले ह्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. आता या रसगुल्ल्यावरती कुकरमध्ये जो आपण पाक करून घेतलेला होता तो गरम करून घेतला आणि ह्या रसगुल्ल्यावरती घालून घेत आहे. आणि हे रसगुल्ले तासभर बाहेर ठेवायचे आणि ते छान तासभर साखरेच्या पाकामध्ये मुरल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे. रसगुल्ले हे शक्यतो थंड थंडच खाल्ले जातात. बंगालमध्ये तर हे रसगुल्ले मटक्यामध्येच ठेवले जातात आणि मटक्यामधूनच सर्वही केले जातात. मी हे रसगुल्ले आता फ्रीजमध्ये ठेवत आहे. अशा या थंड रसगुल्ल्यावरती ह्या गुलाबजलमुळे रसगुल्ले अगदी अप्रतिम लागतात. असे हे आपले प्रॉपर बंगाली स्टाईल केलेले पण थोडेसे कमी गोड असलेले थंड थंड रसगुल्ले. हवे असल्यास त्यावरती ड्रायफ्रूट्स घाला. हे आहेत आपले A1 Sugras रेसिपीचे अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता आपण अंगूर रसमलाई तयार करायला घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम मी इथं 2 लिटर दूध तापवायला ठेवत आहे. हे दूध मी आटवून घेणार आहे आणि 2 लिटरचं 1 लिटर दूध करून घेणार आहे. इथं मी अंगूर रसमलाई रबडी करत आहे, त्यामुळं दूध जरा जास्त आटवून घेणार आहे. दूध पूर्ण आटेपर्यंत एकीकडं मी रसगुल्ले तयार करून घेतलेले आहेत. हे दूध आटून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार साखर घातलेली आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड पाहिजे असेल त्या प्रमाणात तुम्ही साखर घाला. तसंच केशर विलायची सिरपही घातलेला आहे. आता आपली रबडी तयार करून झालेली आहे. आपण जो पनीरचा दुसरा गोळा तयार करून ठेवलेला होता त्याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
तेही कुकरमध्ये असे शिजवून घेत आहे. जेव्हा तुम्ही नॉर्मल पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये रसगुल्ले तयार करणार असाल तेव्हासुद्धा साखरेच्या पाण्याचं टेम्परेचर हे सतत मेंटेन करावं लागतं, त्याकडे सतत लक्ष ठेवावं लागतं. कुकरमध्ये करताना मात्र थोडंसं सतत लक्ष नाही ठेवलं तरी चालतं. आपण ज्याप्रमाणे पहिले रसगुल्ले तयार करून घेतलेले होते अगदी त्याचप्रमाणे दुसरेही रसगुल्ले तयार करून घेतलेले आहेत. आपण आता अंगूर रसमलाई करून घेत आहोत. त्यासाठी हे छोटे छोटे रसगुल्ले करून घेतलेले आहेत. हे रसगुल्ले एकंदरीत 30 झालेले आहेत. आणि आता त्यामध्ये गरम गरम आपण जी रबडी तयार करून घेतलेली आहे ती घालत आहे. या रबडीमध्ये हे 2 तास रसगुल्ले मुरवून घ्यायचे आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून ही रबडी थंड करून घ्यायची, म्हणजे आपली अंगूर रसमलाई तयार झाली. आता आपण रसगुल्ले आणि अंगूर रसमलाई हे दोन्हीही सर्व करूयात. ही रेसिपी तयार करायला जरी वेळ लागत असेल तरीसुद्धा रिझल्ट मात्र इतका मस्त असतो की त्यामुळं ही रेसिपी करण्याचे सगळे कष्ट तुम्ही विसरून जाता. हे बघा, दिसायलासुद्धा किती मस्त डिश दिसत आहे. अशी झाली A1 Sugras रेसिपीची अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच अंगूर रसमलाई. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.